नमस्कार मंडळी, ही आहेत खाडीतली कालवा आणि माझ्या दादांनी आणली होती. तर आज मी बनवले झणझणीत असं कालव्याच्या गोळ्यांचं सुकं. कालव्यांची फ्राय असंही तुम्ही म्हणू शकता. आता ही कालवं छान तीन पाण्यात धुवून घेतली, त्याच्यातली कच असते ती काढून घेतली आणि मगच थोडंसं हिंग टाकलं, हळद टाकलं, आलं लसणाची पेस्ट टाकली आहे. आता सर्व मॅरिनेट करून घेतले. थोडासा लिंबाचा रसही मी टाकला होता एक चमचा. त्याच्यानंतर कढई इथे गरम करत ठेवली, त्याच्यामध्ये दोन पळी तेल टाकले. तेल छान गरम होऊन द्यायचं. गरम झाल्यानंतर थोडंसं जिरं टाकायचं आणि त्याच्यानंतर दोन तेजपत्त्याची पानं, अर्धा चमचा हिंग टाकलं आहे. त्याच्यानंतर एक डिश भरून असा बारीक चिरलेला कांदा टाकला आहे. आता कांदा छान परतून ट्रान्सपरंट होऊन द्यायचा आहे. अजिबात घाई करायची नाही. कांदा छान परतला की मग आता आपण घालूयात हळद. एक छोटा चमचा भरून मी हळद घातली आहे. त्याच्यानंतर आलं लसणाची पेस्ट जी आपण आधी मॅरिनेट करायला घातली होती तीसुद्धा आता घालून घेतली आहे अर्धी. आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला तोही घातला आहे. आता कांदा टोमॅटो मी छान शिजून घेणार आहे, त्यासाठी झाकण ठेवून दिले. एक दोन सेकंदांनी कांदा छान शिजला. त्याच्यानंतर आता दोन चमचा मसाला घातला आहे. हा आगरी मसाला इथे मी वापरला आहे आणि मसाला मंडळी आपण नंतरसुद्धा ॲड करणार आहोत. फक्त फोडणीला दोन चमचा मसाला वापरला आहे. त्याच्यानंतर आता कालवं मसाल्यामध्ये घालून घ्यायची आहेत आणि छान अशी परतून घ्यायची आहेत. इथे मी सर्व मसाल्यांमध्ये कालवं छान अशी परतून घेत आहेत. सर्वीकडे मसाला लागल्यानंतर आता इथे अजून एक चमचा मसाला मी ॲड केला आहे. हा मसाला नंतर घालतो तेव्हा त्याची एक वेगळीच चव त्या कालवाच्या गोळ्यांमध्ये उतरते. आता हे वाफेला पाणी ठेवून दिलं होतं. अजिबात मी कढईमध्ये पाणी ओतलं नव्हतं. हे वाफेचं पाणी आहे तेच त्या कालवाच्या गोळ्यांमध्ये उतरले. आता ह्याच थोड्याशाच पाण्यामध्ये ही कालवं शिजून घ्यायची आहेत छान अशी. आता कालवं बऱ्यापैकी शिजत आली. त्याच्यानंतर आता दोन चमचा चिंचेचा कोळ मी इथे घालून घेतला आहे आणि एक चमचा एक ते दीड चमचा मीठ इथे घातले. मीठ आपण आधी मॅरिनेट करताना एक अर्धा चमचा मीठ घातलं होतं. कालवं ही खाऱ्या पाण्यातली असल्यामुळे थोडी खारच असतात, त्याच्यामुळे मीठ कमी लागतं. आता थोडीशी अळणी वाटत होती म्हणून मी थोडंच मीठ ॲड केलं आणि त्याच्यानंतर छान अशी कालवं आपली बनवून तयार झाली आहेत. आता इथे फ्रेश कोथिंबीर कालव्याच्या गोळ्यांमध्ये आधीच ॲड केली आणि त्या कोथिंबीर छान अशी मिक्स करून घ्यायची आहे कालव्याच्या गोळ्यांमध्ये. आता एक छोटा चमचा गरम मसाला मी इथे ॲड केला आहे. झणझणीत कालव्यांचं सुकं तयार झालं मंडळी.